तर मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार चोवीस हा खरीप पीक विमा जवळपास तेवीसशे ऐंशी कोटी रुपयांचा विमा हा एकोणतीस जिल्ह्यांसाठी वितरित करण्यात आला होता. याबद्दलचा अपडेट वेळोवेळी घेण्यात आलेला आहोत. याचमध्ये आता कोणत्या ट्रकमार्फत किती शेतकऱ्यांना मिळाला याबद्दलही सविस्तर जाणून घेतलेलो आहोत. याचमध्ये आता वाढ करून जवळपास आठशे कोटी रुपयांची वाढ करून एकतीसशे ऐंशी कोटी रुपयांची रक्कम आता या एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामध्ये आता सर्वात जास्त रक्कम म्हणजे सोलापूर जिल्ह्यासाठी म्हणजे दोनशे ऐंशी कोटी रुपयांची मदत ही वाढ करून सोलापूर जिल्ह्यासाठी जे काही कॅल्क्युलेशनच्या प्रतीक्षेत होते यासाठी आता ही वाटपाला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता या अगोदर कॅल्क्युलेशनच्या प्रतीक्षेत असणारे जिल्हे नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे, पुणे, अहिल्यानगर, त्याचबरोबर सांगली, सातारा अशा जिल्ह्यांना प्रतीक्षा असलेल्या जिल्ह्यांचे कॅल्क्युलेशन झालेले आहे, त्यांना वाढीव रक्कम मिळालेली आहे आणि आता तो अग्रिम पीक विमा जो पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा आहे लवकरच त्यांच्या खात्यामध्ये येईल. याचबरोबर मागील दोन दिवसापासून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर हा जे काही विभाग आहे यामधील नांदेड, जालना, परभणी, हिंगोली अशा पद्धतीचे बीड या जिल्ह्यातील अग्रिम पंचवीस टक्के वाटपाला सुरुवात झालेली आहे. यामध्ये मात्र वाटपाला हेक्टरी प्रमाण देत असताना हेक्टरी प्र जे काही रक्कम दिली जाते त्यामध्ये तफावत आलेली आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये विविध तालुके आहेत, त्यामध्ये मुखेड तालुक्यामध्ये हेक्टरी पंचवीसशे रुपये तर देगलूर तालुक्यामध्ये हेक्टरी छत्तीसशे रुपये अशा विविध जिल्ह्यांमध्ये विविध तालुक्यामध्ये विविध प्रमाणाने ही तफावत करण्यात आली आहे, रकमेची तफावत करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता जवळच्या नांदेड जिल्ह्यातील परभणी हा जिल्हा लगतचा आहे, त्यासाठी साठी सहा हजार रुपये प्रमाणे हेक्टरी सहा हजार रुपये प्रमाणे ही मदत देण्यात आलेली आहे. नेमकी ही तफावत कशा पद्धतीने देण्यात आलेली आहे या अगोदर आपण प्रत्येक जिल्ह्यांचा जे काही पन्नास टक्क्यांच्या वरती नुकसान झालेले आहे याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालेला नांदेड जिल्हा आणि त्यामध्ये मुखेड तालुक्यांचाही समावेश आहे. मात्र आता ही मदत देत असताना ही रक्कम सर्वात कमी मुखेड तालुक्याला का देण्यात आलेली आहे याबद्दल सर्वांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जी माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी.